हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
अकोले तालुक्यातील राजूरमध्ये कावीळचं थैमान अजून सुरूच आहे. मिसबाह इलियास शेख वयवर्ष तेरा या मुलीच्या रूपानं कावीळनं दुसरा बळी घेतलाय. त्यामुळं नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे. शिर्डी मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी राजूर गावाला भेट देत प्रत्यक्ष काविळीची लागण झालेल्या रुग्णांची भेट घेऊन त्यांना धीर देण्याचा प्रयत्न केलाय. दरम्यान कावीळच्या प्रादुर्भावाची नैतिक जबाबदारी स्वीकारून उपसरपंच पदाचा संतोष बनसोडे यांनी राजीनामा दिल्यामुळे राजूरकरांमध्ये उलटसुलट चर्चा सुरू झाल्यात. राजूर ग्रामपंचायतीच्या गलथान कारभारामुळे पाण्याच्या टाकीत गाळ आढळलाय, तर पाणीपुरवठा योजनेतील जलशुद्धीकरण केंद्र बंद अवस्थेत आहे. परिणामी कावीळ आजाराचे आतापर्यंत तीनशे पंधरा रुग्ण आढळलेत, तर बहुतांश रुग्ण खासगी तसेच सरकारी दवाखान्यात उपचार घेत आहेत आणि कावीळचे गंभीर रुग्ण हे नाशिक, पुणे, मुंबई, संगमनेर या ठिकाणच्या खासगी रुग्णालयांमध्ये उपचार घेत आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालंय. या सर्व बाबींची पाहणी करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी मंगळवारी तात्काळ राजूर गावातील कावीळ रुग्णांची भेट घेत परिस्थिती जाणून घेतली. तर गटविकास अधिकारी अमर माने यांना गावातील आरोग्य व्यवस्थेतील हलगर्जीपणाबाबत जाब विचारत प्रशासनाचं अपयश आणि वेळेवर उपाययोजना न केल्यामुळेच ही परिस्थिती ओढावली असल्याचं सांगितलंय. कावीळमुळे मिसबाह इलियास शेख या मृत्यू पावलेल्या मुलीच्या घरी जाऊन खासदार वाकचौरे यांनी या कुटुंबाचं सांत्वन केलंय आणि आरोग्य विभागाला कावीळबाबत सतर्क राहण्याच्या सूचना केल्यात. खासदार भाऊसाहेब वाकचौरे काही कामानिमित्तानं दिल्ली या ठिकाणी होते, तर दिल्लीवरून येताच त्यांनी राजूर या ठिकाणी तातडीनं भेट देत सर्व परिस्थिती जाणून घेतली. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना योग्य त्या सूचना करून काहींची कान उघडणी देखील केली. लवकरच कावीळच्या रुग्णांची संख्या कमी होईल असा विश्वासही खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी व्यक्त केला. यावेळी खासदार वाकचौरेंसमवेत अजित नवले, मच्छिंद्र धुमाळ, महेश नवले, संतोष मुर्तळक, मेजर महेंद्र सोनवणे, अमोल बोऱ्हाडे, सदाशिव साबळे यांसह अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांची हजेरी होती. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, राजूर. एकवीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता एकोणावीसशे नव्याण्णव रुपयात दोन चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.